नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NExmarathi च्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अजय तेलंग आपले स्वागत करतो. नोकरीच्या शोधात आहात तर महाराष्ट्रामध्ये सरकारी नोकरीची सुवर्ण संधी तुमच्यासाठी पुन्हा एकदा उपलब्ध झालेली आहे. सर्व इच्छुक व पात्र उमेदवारांनी झटपट या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करून घ्यायचा आहे. सोळा मे दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये विविध पदाची भरती घेण्यात येत आहे. त्याची जाहिरात नवी मुंबई महानगरपालिका यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ऑफलाईन पद्धतीने अर्ज इथे सादर करायचा आहे. या पदासाठी वेतन अठरा हजार ते साठ हजार रुपये प्रति महिना असणार आहे. विशेष म्हणजे या पदासाठी कोणती परीक्षा किंवा अर्ज फी तुम्हाला भरावी लागणार नाही, त्यामुळे नक्की तुम्ही ते प्रयत्न करू शकता. तर कोणत्या पदांकरता ही भरती होत आहे, किती रिक्त जागा भरल्या जात आहे, अर्ज करण्यास वयाची अट किती असणार आहे, अशी संपूर्ण भरतीबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर आपल्या NExmarathi यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या, कारण अशाच नवनवीन भरतीबाबत अपडेट रोज आपण या चॅनलवर देत असतो. त्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि काही समस्या असल्यास व्हिडिओमध्ये कमेंट करा किंवा टेलिग्राम ग्रुपवर विचारू शकता, आपल्याला नक्की प्रतिसाद मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती नवी मुंबई महानगरपालिका यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी, राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान यांच्यामार्फत ही भरती प्रक्रिया तात्पुरत्या स्वरूपात ठोक मानधन तत्वावर थेट मुलाखत घेऊन राबवण्यात येत आहे. तर या पदासाठी जे उमेदवार अर्ज करू इच्छित आहे त्या पात्र उमेदवारांनी विहित नमुन्यामध्ये अर्ज भरून तो अर्ज दिलेल्या ॲड्रेसवर या ठिकाणी पाठवायचा आहे. सोळा मे दोन हजार पंचवीस अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी असणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघू शकता, या जाहिरातीमध्ये विविध पदांची माहिती इथे देण्यात आलेली आहे. या संपूर्ण पदभरतीबाबतची माहिती आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून संपूर्ण पदभरतीची माहिती समजण्यास तुम्हाला कसलीही अडचण या ठिकाणी जाणार नाही आणि तुम्ही चांगल्या प्रकारे या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकाल. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, वैद्यकीय अधिकारी या पहिल्या पदासाठी ही पदभरती होत आहे. त्याकरता शिक्षण पात्रता, प्रवर्गानुसार वॅकेन्सी आणि त्यानंतर वयोमर्यादा आणि वेतनबाबत माहिती इथे देण्यात आलेली आहे. स्टेप बाय स्टेप संपूर्ण पदाबाबतची माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर सुरुवातीला वैद्यकीय अधिकारी हे पद इथे भरल्या जात आहे. त्याकरता शिक्षण पात्रता, मान्यताप्राप्त विद्यापीठाची एम बी बी एसची पदवी ज्या उमेदवाराकडे आहे आणि ज्या उमेदवारांनी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये नोंदणी केलेली आहे असे उमेदवार वैद्यकीय अधिकारी या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकणार आहे. टोटल मित्रांनो बारा वॅकेन्सी या पदासाठी देण्यात आलेल्या आहे. त्यानंतर शासकीय, स्थानिक संस्था, खाजगी या क्षेत्रामध्ये ज्या उमेदवाराला वैद्यकीय अधिकारी या पदाच्या कामाचा अनुभव आहे त्या उमेदवारास इथे प्राधान्य दिला जाणार आहे. वयोमर्यादा या पदासाठी अर्ज करण्याकरता सत्तर वर्षापर्यंत असणार आहे. साठ हजार रुपये प्रतिमहा मानधन या पदाकरता इथे दिल्या जात आहे. तर एक उत्कृष्ट वेतन आणि सरकारी नोकरी तुम्हाला या पदासाठी उपलब्ध झालेली आहे नवी मुंबई महानगरपालिकेकडून. तुम्ही जर या पदासाठी पात्र ठरत असाल तर अर्ज इथे सादर करू शकता. त्यानंतर स्टाफ नर्स महिला करता ही पदभरती इथे निघालेली आहे. शिक्षण पात्रता बारावी उत्तीर्ण आणि जनरल नर्सिंग आणि मिडवाईफ किंवा बी एस सी नर्सिंग किंवा जी एन एम तुमचं या ठिकाणी झालेलं असेल, त्यासोबत महाराष्ट्र नर्सिंगमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल तर तुम्ही स्टाफ नर्ससाठी अर्ज इथे सादर करू शकता. तर या पदासाठी नऊ वॅकेन्सी इथे देण्यात आलेली आहे. वीस हजार रुपये प्रतिमहा मानधन असणार आहे. त्यानंतर स्टाफ नर्स पुरुष करता ही रिक्रुटमेंट निघालेली असून त्याकरता शिक्षण पात्रता सेम या ठिकाणी असणार आहे. दोन वॅकेन्सी या पदासाठी दिल्या गेलेल्या आहे. वीस हजार रुपये मानधन असणार आहे. तर या पदासाठी बघू शकता वयोमर्यादा खुल्या प्रवर्गामध्ये अडतीस वर्ष तर राखीव प्रवर्गामध्ये त्रेचाळीस वर्षापर्यंत इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर ए एन एम करता ही रिक्रुटमेंट निघालेली आहे. शिक्षण पात्रता दहावी पास आणि एन एम कोर्स या ठिकाणी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यासोबत महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलमध्ये नोंदणी असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारची शिक्षण पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही ए एन एम या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकता. टोटल बारा वॅकेन्सी या पदाकरता देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये कॅटेगरीनुसार वॅकेन्सी इथे असणार आहे. तुम्ही ज्या कॅटेगरीतील असाल त्यानुसार इथे अर्ज सादर करू शकता. वयोमर्यादा इथे खुल्या प्रवर्गाकरता अडतीस वर्ष तर राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत असणार आहे. अठरा हजार रुपये प्रतिमहा मानधन या पदाकरता दिल्या जात आहे. त्यानंतर पब्लिक हेल्थ मॅनेजर करता ही पदभरती होत आहे. खुल्या प्रवर्गामध्ये एक जागा या पदाच्या देण्यात आलेल्या आहे. बत्तीस हजार रुपये प्रतिमहा मानधन या पदासाठी असणार आहे. शिक्षण पात्रता काय लागणार आहे तर एम बी बी एसची पदवी किंवा हेल्थ सायन्समध्ये तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकता. तर अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो, चार पदांकरता ही रिक्रुटमेंट एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी, राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान यांच्यामार्फत या ठिकाणी घेतल्या जात असून त्याची जाहिरात नवी मुंबई महानगरपालिका यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर तुम्ही जर या पदासाठी पात्र ठरत असाल तर नक्की ते प्रयत्न करू शकता. कंत्राटी स्वरूपात मित्रांनो ही रिक्रुटमेंट सहा महिन्याच्या कालावधीकरता या ठिकाणी निघालेली आहे. तर या ठिकाणी कायमस्वरूपी नोकरी नसून त्या पदांवर कायमस्वरूपी हक्क तुम्हाला या ठिकाणी गाजवता येणार नाही, याची सुद्धा उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता सर्व उमेदवारांनी जाहिरातीमध्ये नमूद अर्जामध्ये अर्ज विहित कालावधीमध्ये भरणे आवश्यक आहे. म्हणजे जो काही अर्ज आहे मित्रांनो तो दिलेल्या कालावधीमध्येच या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे आणि अर्जाचा नमुना या जाहिरातीसोबतच या ठिकाणी जोडलेला आहे. तर अर्जाचा नमुना सुद्धा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करणार आहे. तर त्यानंतर या ठिकाणी बघा, वैद्यकीय अधिकारी या पदाकरता थेट मुलाखत होणार आहे. पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्ही मुलाखतीकरता आपली सर्व मूळ कागदपत्रे या ठिकाणी घेऊन त्याकरता हजर राहायचे आहे. तर जे उमेदवार वैद्यकीय अधिकारी या पदासाठी पात्र आहे त्यांनी थेट मुलाखतीकरता हजर राहायचे आहे. त्यानंतर स्टाफ नर्स महिला, स्टाफ नर्स पुरुष, A N M, public health manager या पदाकरता पूर्ण भरलेला अर्ज मुद्दा क्रमांक पाच नुसार सर्व कागदपत्रे वैद्यकीय अधिकारी, आरोग्य विभाग, तिसरा मजला, नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय, प्लाट नंबर एक, सेक्टर क्रमांक पंधरा, एक किल्ला गावठणजवळ, सी बी डी बेलापूर, नवी मुंबई या दिलेल्या ॲड्रेसवर प्रत्यक्ष बाय हँड किंवा कुरिअरने इथे पाठवायचा आहे. सोळा मे दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी असणार आहे. तर दिलेल्या कालावधीमध्ये पर्यंत तुमचा अर्ज या ठिकाणी पोहोचेल अशा उद्देशाने तो अर्ज इथे पाठवायचा आहे. त्यानंतर प्राप्त झालेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही, याची सुद्धा उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो अर्ज सादर करण्याबाबत सूचना इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर वयोमर्यादा इथे बघा, राखीव प्रवर्गासाठी अडतीस वर्ष तर राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा इथे लागणार आहे. त्यानंतर जे काही वैद्यकीय अधिकारी हे पद आहे त्याकरता वयोमर्यादा सत्तर वर्षापर्यंत या ठिकाणी असणार आहे. तर अशा प्रकारे वयोमर्यादेबाबत माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर अर्ज भरण्याबाबत काही सूचना आहे मित्रांनो, त्या सर्व सूचना तुम्हाला या ठिकाणी वाचून काढून घ्यायच्या आहे आणि या पदासाठी अर्ज सादर करायचा आहे. शिक्षण पात्रता कशा प्रकारची आहे संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर अनुभव सुद्धा याबाबत माहिती इथे देण्यात आलेली आहे. संगणक अर्हतामध्ये तुम्हाला M S C I T प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्ही जर धारण करत असल्यास तो प्रमाणपत्र या ठिकाणी जोडून घ्यायचे आहे. त्यानंतर विवाहित उमेदवारांकरिता लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराचा फोटो आणि स्वाक्षरी या ठिकाणी बघू शकता. अर्जामध्ये त्या ठिकाणी फोटो तुम्हाला या ठिकाणी जोडून घ्यायचे आणि त्या अर्जावर आपली स्वाक्षरी ते करून घ्यायची. तर अर्ज कशा प्रकारे करायचा आहे त्याची आपण माहिती पुढे बघणारच आहोत. निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे, तर वैद्यकीय अधिकारी या पदाची निवड थेट मुलाखतीद्वारे या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्यानंतर स्टाफ नर्स पुरुष आणि स्त्री, त्याचप्रमाणे ए एन एम आणि पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदासाठी गुणांकन पद्धतीनुसार निवड प्रक्रिया या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यानंतर सर्वसाधारण सूचना तुम्हाला नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर किंवा जी काही जाहिरात आहे त्या जाहिरातीमध्ये या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. तर या सर्वसाधारण सूचना तुम्हाला वाचून काढायच्या आहे. अर्ज करण्याचा पत्ता या ठिकाणी बघू शकता. वैद्यकीय आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग, तिसरा मजला, नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय, प्लॉट क्रमांक एक, सेक्टर पंधरा, एक किल्ला गावठाणजवळ, सी बी डी बेलापूर, नवी मुंबई असा ॲड्रेस या ठिकाणी अर्ज करण्याकरता इथे देण्यात आलेला आहे. सोळा मे दोन हजार पंचवीस अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी असणार आहे. अर्ज करण्याकरता सुरुवात झालेली आहे. तुम्ही जर या पदासाठी एलिजिबल असाल तर नक्की या ठिकाणी या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकता. त्यानंतर आवश्यक असलेल्या मूळ कागदपत्राच्या ससांक्षित केलेल्या प्रती अर्जाच्या नमुन्यासोबत या ठिकाणी जोडायच्या. तर कोणकोणती कागदपत्रे या ठिकाणी लागणार आहे त्याचा तपशील इथे देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता संपूर्ण कागदपत्राची लिस्ट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या लिस्टनुसार तुम्ही ती सर्व कागदपत्रे आपली सांक्षांकित करून त्या अर्जाच्या नमुन्यासोबत या ठिकाणी जोडू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता हा अर्जाचा नमुना इथे देण्यात आलेला आहे. तर अर्जाचा नमुना कशा प्रकारे या ठिकाणी भरायचा आहे त्याची थोडक्यात माहिती या ठिकाणी मी देणार आहोत. तर या ठिकाणी सुरुवातीला तुमचा जो काही पासपोर्ट साईजचा फोटो आहे तो इथे चिकटवून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज इथे सादर करत आहे पदाचे नाव इथे लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमचे संपूर्ण नाव, त्याकरता पहिले तुम्हाला आडनाव टाकून आपले संपूर्ण नाव इथे टाकायचे आहे. पत्रव्यवहाराचा पत्ता काय आहे ते संपूर्ण ॲड्रेस इथे भरून घ्यायचा आहे. तुमचा मोबाईल क्रमांक, तुमची जन्मतारीख काय आहे, त्यानंतर तुमचे वय किती भरत आहे ते इथे टाकून घ्यायचं आहे. तुमचं राष्ट्रीयत्व काय आहे ते इथे टाकून घ्यायचं आहे. उमेदवार विवाहित आहे की अविवाहित आहे ते इथे टाकून घ्यायचं आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी आहे की नाही ते इथे टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जातीचे प्रमाणपत्र आहे की नाही ते टाकून घ्यायचं आहे.
जातीचा प्रवर्ग काय ते टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमची ईमेल I D, तुमचा प्रवर्ग कोणता आहे त्या ठिकाणी इथे खून करून घ्यायचं आहे. तुमचं शैक्षणिक अर्हता, तुमचं आत्तापर्यंतचं कोणकोणतं शिक्षण या ठिकाणी झालं आहे ते संपूर्ण शिक्षणाबाबतची माहिती ते भरायची आहे. त्यानंतर विवाहित असणाऱ्या उमेदवारांनी या ठिकाणी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र तो अर्ज इथे संपूर्ण भरून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता फौजदारी गुन्हा दाखल नसल्याबाबतचे हमीपत्र सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भरून त्या अर्जासोबत या ठिकाणी जोडून घ्यायचे आहे आणि ते अर्जासोबत या ठिकाणी पाठवायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी बघा विविध पदांकरता रिक्रुटमेंट राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्या मार्फत या ठिकाणी घेतल्या जात असून ठोक मानधन तत्वावर थेट मुलाखतीच्या माध्यमातून ही भरती प्रक्रिया इथे राबवण्यात येत आहे. त्याची जाहिरात नवी मुंबई महानगरपालिका यांच्याकडून या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच पदभरतीची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात बघण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या nexmarathi YouTube चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या व ज्या उमेदवारांना अशा नोकरीची आवश्यकता आहे त्या उमेदवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा व या भरतीबाबत तुमच्या ज्या काही समस्या, जे काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.